अवैधरित्या खैर लाकूड वाहतूक करणारा टेम्पो वन विभागाच्या ताब्यात. वन विभागाचे कर्मचारी कसबा तारळे दुर्गमानवाड रोडवरती गस्त घालत असताना बुरंबाळी नजीक टेम्पोतून अवैध लाकूड वाहतूक होत असल्याचं निदर्शनास आलं. वन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अधिक चौकशी करत वाहतूक परवान्यांसंबंधी विचारलं असता मिळून आला नाही. अवैधरित्या खैर लाकूड तोडून वाहतूक होत असल्याचं उघडकीस आल्यानं टेम्पोसह लाकूड असा सुमारे सात लाखांचा मुद्देमाल वन विभागाने ताब्यात घेतलाय. संशयित आरोपी भुदरगड तालुक्यातील हेदबडे इथले अरविंद मारुती हरणे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी वैभव मंगेश परब यांच्यावर भारतीय वन अधिनियमांतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. या कारवाईत राधानगरीचे वनक्षेत्रपाल विशाल पाटील, सरवडे मंडळचे वनपाल संजय कुमार भाट, वनरक्षक अशोक संकपाळ, जे एस साबळे, धोंडीराम सुतार यांनी सहभाग घेतला होता. अधिक तपास वनाधिकारी करत आहेत.
आज रोजी दिनांक सोळा जून दोन हजार पंचवीस राधानगरी रेंज या ठिकाणी गस्त करत असताना अ, दुर्ग मानवाड या ठिकाणाहून गुप्त बातमी अशी मिळाली की खैर अ, माल एका गाडीतून दुसऱ्या गाडीत भरण्यात येत आहे. तरी जागेवर जाऊन पाहणी केली असता तसेच पासाची त्या मालक गाडी मालकाकडे विचारणा केली असता कोणत्याही पद्धतीचा पास नसल्याचे दिसून आले आणि गाडीमध्ये खैर प्रजातीचे लाकूड आढळून आले. त्यामुळे सदर अ, व्यक्तींवर अ, अवैध वाहतुकीचा गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि अ, चौकशी कामी दोन गाडी आणि खैराचा मुद्देमाल असा जवळपास सात लाख रुपयाचा मुद्देमाल ताब्यात घेण्यात आलेला आहे. तरी पुढील तपास याबाबत चालू आहे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच न्यूजशाही न्यूज नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा न्यूजशाही न्यूज नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.